नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोबीचे पॅनकेक बनवणार आहोत. चला तर झटपट बनवून तयार होणारे टेस्टी आणि हेल्दी कोबीचे पॅनकेक कसे तयार करायचे ते पाहूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून कोबी चाकूने उभा पातळ कापून घेतलेला आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे ते सुद्धा उभे पातळ कापून घेतलेले आहेत. कांद्यापेक्षा कोबी थोडा जास्तच घ्यायचा. वाटीभर गाजर किसून घेतलेला आहे. बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा बारीक कट करून घेतलेल्या आहेत.
वाटीभर कांद्याची पात सुद्धा घेतलेली आहे.
यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या ॲड करू शकता. आता हे सर्व साहित्य आपण एका बाउलमध्ये टाकूया. कोबी टाकूया, त्यानंतर कांदा, गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकूया. आता या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया, 1 चमचा धना पावडर टाकूया, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर टाकूया, 2 चमचे पांढरे तीळ टाकूया, त्यानंतर 1 चमचाभर चाट मसाला टाकूया. यामुळे हे पॅनकेक छान चटपटीत लागतात. चवीनुसार मीठ टाकूया. यामध्ये आपण चाट मसाला सुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे मिठाचा वापर थोडा जपूनच करायचा, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया आणि अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये टाकूया. बेसन पिठामुळे या मिश्रणाला छान खमंगपणा पण येतो आणि मिश्रणाला बाइंडिंग पण छान येतं. पण जर का तुम्हाला बेसन पीठ चालत नसेल तर यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
यामध्ये बेसन पिठाचा वापर अगदी कमीच करायचा आहे, नाहीतर मग फक्त बेसन पिठाचाच फ्लेवर या पॅनकेकला लागेल. अगदी हलक्या हाताने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं नाही, नाहीतर मग काय होईल, यामध्ये ज्या काही आपण भाज्या वापरलेल्या आहेत त्या भाज्यांना पाणी सुटेल आणि आपल्याला पुन्हा वरून बेसन पीठ जास्तीचं ॲड करावं लागेल. त्यामुळे अगदी हलक्या हाताने पण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदीच गरज वाटली, बाइंडिंग व्यवस्थित येत नसेल तरच यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ ॲड करूया, पण शक्यतो बेसन पिठाचा वापर आपल्याला कमीच करायचा आहे. तर आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये आणखीन पाव वाटी बेसन पीठ ॲड करूया. फक्त 2 ते 3 चमचे बेसन पीठ मी जास्तीचं वापरलेलं आहे. आता पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, सर्व साहित्य मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे पहा, या मिश्रणाला छान असं बाइंडिंग पण आलेलं आहे. छान याचा गोळा बनवून तयार होतोय. तर एकूण मी हे मिश्रण बनवण्यासाठी सुरुवातीला अर्धी वाटी बेसन पीठ आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे म्हणजे साधारण पाव वाटी बेसन पीठ मी जास्तीचं ॲड केलेलं आहे. म्हणजे एकूण पाऊण वाटी बेसन पीठ मी इथे वापरलेलं आहे. त्यामुळे पहा, या मिश्रणाला बाइंडिंग छान आलेलं आहे. मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग येईल एवढंच आपल्याला बेसन पीठ यामध्ये वापरायचं आहे, जास्त बेसन पीठ वापरायचं नाही. चला तर आता लगेचच आपण पॅनकेक बनवायला सुरुवात करूया. तर इकडे गॅसवर मी मंद आचेवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता या पॅनवर आपण तेल लावून घेऊया आणि तेल व्यवस्थित पसरून घेऊया. त्यानंतर मिश्रणाचा गोळा काढून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने छोटासा मिश्रणाचा गोळा काढून घ्यायचा आणि त्याला दोन्ही हाताच्या मध्ये असं प्रेस करून घ्यायचं, थोडंसं दाबून पसरून घ्यायचं. आणि हे मिश्रण या पॅनमध्ये सोडून घेऊया. थोडंसं पसरूनच घेते, म्हणजे मग यातल्या ज्या भाज्या आहेत ना त्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील. आता अशाच पद्धतीने आणखीन पॅनकेक यामध्ये आपण टाकून घेऊया.
गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर बिलकुल हे भाजून घ्यायचे नाहीत. आता या मिश्रणावर आपण तेल सोडून घेऊया, म्हणजे मग यातल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील, कच्च्या राहणार नाहीत. आता लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे हे पॅनकेक आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटे होऊन गेलेली आहेत. हे पॅनकेक आपण पलटून घेऊया. तर पहा, एका बाजूने हे पॅनकेक व्यवस्थित शिजलेले आहेत. आता उलथण्याने हे हलक्या हाताने थोडेसे दाबून घेते, अगदी हलक्या हाताने, नाहीतर ते लगेचच तुटू शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने उलथण्याने हे थोडंसं दाबून घेऊया आणि व्यवस्थित भाजून घेऊया, शिजून घेऊया. आणि आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. हे पॅनकेक आपण पलटून घेऊया. पहा, दोन्ही बाजूने हे छानपैकी शिजलेले आहेत. यातल्या ज्या भाज्या आहेत त्या यामध्ये व्यवस्थित सेट झालेल्या आहेत, बिलकुल सुट्ट्या झालेल्या नाहीयेत. आता हे आपण काढून घेऊया. तर पहा किती मस्त इथे आपले पॅनकेक बनवून तयार झालेत. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा पॅनकेक तयार करून घेऊया. तर इथे आपले झटपट बनवून तयार होणारे टेस्टी आणि हेल्दी कोबीचे पॅनकेक बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे पॅनकेक किती मस्त बनवून तयार झाले. बेसन पिठाचा वापर जास्त करायचाच नाही, नाहीतर मग फक्त बेसन पिठाचीच टेस्ट लागेल, भाज्यांची नाही. त्यामुळे अगदी गरजेनुसारच यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं. तर पहा किती मस्त इथे आपलं कोबीचे पॅनकेक बनवून तयार झालेत.
यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या ॲड करू शकता. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने झटपट बनवून तयार होणारे टेस्टी आणि हेल्दी कोबीचे पॅनकेक नक्की करून पहा. हे पॅनकेक तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा मग दह्यासोबत खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागतात. नुसते जरी खाल्ले तरी खूपच छान लागतात, कारण आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने झटपट बनवून तयार होणारे टेस्टी आणि हेल्दी कोबीचे पॅनकेक नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.